हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी. आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स सगळे तुम्ही मजेत ना? तर बघा, आता वाजलेले आहेत 12:30 आणि मी चाललेले आहे बाहेर. तर बघा, अशा पद्धतीने टॉप वगैरे घातलेला आहे आणि लिफ्टमध्येच आहे आणि मी एकटीच चाललेली आहे बघा बाहेर. तर आजचा दिवस खूप छान असणार आहे. आजचा ब्लॉग पण खूप मस्त असणार आहे. तर तुम्हाला पुढे कळेल मी कुठे चाललेले आहे वगैरे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आणि जुन्या सोसायटीमध्ये खरं सांगते, खूप म्हणजे खूप छान वाटत आहे. एकदम प्रसन्न असं वाटतं ह्या घरामध्ये. होम टूर लवकरच तुमच्यावर मी शेअर करणार आहे. चला तर आज आपण निघूयात. कोथरूडच्या सिटी प्राईडला मी पोहोचलेली आहे. माझ्या घरापासून बघा 20 ते 25 मिनिटे मला लागतात तिथे पोहोचण्यासाठी. तर पोहोचलेले आहे. आता बघूया कोण कोण मैत्रिणी वगैरे आलेले आहेत, कारण की इथं आलेले आहे मी मूव्ही बघण्यासाठी आणि कोणता मूव्ही आहे ते पण तुम्हाला पुढे कळणार आहे. आणि खरं सांगते, एकदम भारी वाटत आहे, एकदम मस्त वाटत आहे. कारण की बघा, घरातलं पटकन काम आवरलं आणि मस्त मूव्ही बघायला मी इथं आलेली आहे. कारण रोज उठून ते शिफ्टिंगचं वगैरे इतका लोड पडलेला होता मला. चला म्हणलं रिफ्रेश होईल जरा, त्यासाठी इथं आलेली आहे. तुमचा लेडीज ग्रुप होता हां, 19 जणींचा झालंय का? त्यांना पाठवा. आपलं कोणतं आहे? आपलं कोणतं आहे? बी आणि सी.
बी आणि सी.
अरे कोणीच
आता या पसरणाऱ्या कॅन्सरला माझ्या चेहऱ्यावरनं कापावं लागेल. आता पूर्वीसारखं काहीच नसेल. तंबाखूनं माझं जीवनच नष्ट केलं.
खैनी, गुटखा, तंबाखू, जर्दा, पान मसाला तुमचं जीवन उद्ध्वस्त
करण्याचा चित्रपटकर्त्यांचा हेतू नाही, तर चित्रपटाचा उद्देश ऐतिहासिक घटनांवर आदरपूर्वक प्रकाश टाकणे आहे, जेणेकरून भविष्यात समाजात कोणताही भेदभाव आणि विषमता नसेल. महाराष्ट्र शासनाच्या ग्रंथालयात
नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ता विना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
आई सखा जीवाचा जीवनात ह्या आला ग.
तेवत मी राहिलो खरा तू.
पुढे न्यावया. अज्ञानाने माणूस भोळा तिसरा डो.
तर आत्ता आलेलो आहोत आम्ही व्हरांडा हॉटेलला आणि सत्यशोधक हा मूव्ही पाहिलेला आहोत आम्ही सगळ्यांनी. सावित्री फोरमच्या आम्ही सगळ्या जणी मैत्रिणी आहोत बघा. 21 जणी आम्ही मूव्ही बघायला गेलेलो होतो. घर शिफ्टिंगमुळे खरं सांगते खूप कंटाळा आलेला होता. म्हटलं चला थोडासा ब्रेक घेऊया, त्यामुळे आम्ही इथं आलेलो आहोत बघा. आणि खूप म्हणजे खूप मस्त असा मूव्ही आहे बघा आणि एकदम असं छान वाटलं, तेवढं रिफ्रेश होतं बघा असं मैत्रिणीमध्ये जाऊन आल्यानंतर. तर आता आम्ही इथे तेच ठरवत होतो काय नेमकं ऑर्डर वगैरे द्यायचं आहे त्यासाठी. तर बघा आत्ता आलेले आहे मी सोसायटीमध्ये, लिफ्टमध्ये आहे आणि आता जाणार आहे घरी. निमीचा आज क्लास आहे बघा, तर घरी जाऊन थोडीशी काम वगैरे करायचे, भांडी वगैरे धुवायची राहिलेली आहेत माझी. तर चला आता आपण जाऊयात घरी. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आता दुसऱ्या दिवशीचा हा ब्लॉग आहे बघा. तर सकाळचे वाजले 6 आणि निमी जाणार आहे स्कूलला. तर त्याचा ॲक्च्युली स्कूलमध्ये आज स्कूल जो क्लासमेटचा जो फोटो असतो ना तो हो आहे, कारण की आता बघा ह्यांना मार्चपासून सुट्ट्या लागतात, तर आता एक्झाम होईल, त्यानंतर रिझल्ट आणि त्यानंतर सुट्ट्या लागतील. तर तिकडून आणलेली होती काल बॅग, तर थोडंसं सामान वगैरे. तर बघा इथे सामान वगैरे सगळं मी काढत आहे. नेहमीच कपडे मी शोधत आहे, कारण इतका सगळा राडा पडलेला आहे ना, कपड्यांचा घोळ इतका झालेला आहे की सापडतच नाही बघा काय लवकर, कारण इतके कपडे तर असतात ना काही सांगायला नको. आणि सगळ्यात जास्त आमच्या घरामध्ये माझे सगळ्यात जास्त कपडे आहेत.
निमिषचा स्कूलचा ड्रेस मी इथे शोधत आहे, कारण त्यांना कुर्ता पायजमा आणि ट्रॅक पॅन्ट आणि टी शर्ट असं असतं स्कूलमध्ये. तर मला इथे कुर्ताच मी शोधत होते, पण त्याचा कुर्ता काही मला सापडत नव्हता. नंतर मी तिकडे मला बेडरूममध्ये सापडला. त्यानंतर आलेले आहे किचनमध्ये. आता निमिषला देत आहे मी डायनो शेक. आणि खरं सांगते इतकं म्हणजे कामाचं धावपळ चालू झालेली आहे आणि कालचा जो मूवीला गेले होते त्यामुळे आणखी जरा छान वाटत आहे ना, तर कंटिन्यू काम करत होते मी आणि कंटिन्यू. आणि 8 दिवस किती पण म्हणलं ना, 8 दिवसाच्या वरती तरी जातच बघा. हे सगळं सामान आणायचं, इकडे आणून लावायचं आणि त्यानंतर सगळी काही गडबड चालूच असते बघा. त्यानंतर इकडे निमिषला मी इथे डायनोशेक देत आहे. डायनोशेक काय आहे तर हर्बल लाईफ ह्या कंपनीचं डायनोशेक आहे. तर मुलांसाठी हेल्थला त्यांची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर बघा आंघोळ वगैरे झाली, निमिष गेला स्कूलला आणि कपड्याची मशीन बघा अजिबात चालत नाही आणि कपड्यांचा ढिगारा खूप सारा पडलेला आहे. तर मला आता काय करायचं, एवढे कपडे हाताने धुणं तर बघा एवढे काही नीट निघत नाहीत हाताने धुवायला गेलं तर, कारण खाली काही दगड नसतो तेवढं. त्यामुळे म्हणलं चला आता ही कपड्याची बॅग मी ते भरून घेत आहे. जे जे लागत आहेत ना आता कपडे धुण्याचे, म्हणजे जे काही लागणार आहेत ना स्कूलचे आणि निमिषच्या क्लासचे खूप इम्पॉर्टंट असे कपडे असतात बघा. निमिषचा खूप हट्ट असतो की मम्मा हे पाहिजेच, मम्मा ते पाहिजे. फुटबॉलच्या बाबतीत तो कसलाच कॉम्प्रोमाइज करत नाही बघा. ते त्याला हवंच असतं, स्कूलचं म्हणा आणि आपलं फुटबॉलचं हवं असतं. घरचे कपड्यांचं त्याला काही पडलं नाही, कोणताही द्या तो घालतो, पण त्याचे क्लासचे आणि स्कूलचं पाहिजे म्हणजे पाहिजेच असतं. त्यामुळे मी इथे बॅग भरून घेतलेले आहे आणि आता मी जाणार आहे विवा हॉलमार्कला, म्हणजे मी जिथे आधी राहत होते ना तिथे. तर बघा आलेली आहे तिथे आणि खरं सांगते तिकडची मशीन बंद पडली बघा. आम्ही त्यांना इतकं कॉन्टॅक्ट करतोय पण ते लोक अजिबात रिस्पॉन्स देत नाहीत. आणि 6 महिन्याचे त्यांनी एकदमच आमच्याकडून म्हणजे भाडं म्हणजे रेंट घेतलेलं आहे. म्हणजे डिशवॉशर नाही, सॉरी, वॉशिंग मशीन आणि फ्रीजचं दोन्ही पण घेतलेलं आहे. आम्ही त्यांना मेल करतो, इतकं कॉन्टॅक्ट करतो, पण ते कसलंच आम्हाला रिस्पॉन्स देत नाहीत. फोन केला की ते कट करतायत. अशा पद्धतीने खूप काही असं घोळ चाललेला आहे बघा. त्यामुळे एवढी चिडचिड होत आहे ना, म्हटलं जाऊ दे आता इकडेच मी घेऊन यावं. आणि इथे अर्धा तास तरी मशीन लागतेच बघा होण्यासाठी. त्यामुळे मग म्हटलं अर्धा तासात दुसरी कामं पण माझी पटपट होतील. तर ह्या डब्यामध्ये मी लिक्विड आणलेलं होतं, कारण लिक्विड वगैरे सगळं घेऊन गेलेलं होतं, कारण आधीच मशीन वगैरे सगळे आले म्हणलं तर तिथे सगळं होते, तर कशाला इकडे नंतर घेऊन यायचं. आणि ही मशीन घेऊन जावं म्हटलं तर त्या बाथरूममध्ये बसत नाही, कारण ही मशीन खूप मोठी आहे आणि त्यामुळे नाहीच म्हटलं तिथं बसत नाही म्हटल्यानंतर म्हणून आम्ही घेऊन जाणारच नाही आहे. गोडाऊनमध्ये आम्ही ठेवणार आहोत. खूप सारं सामान आहे बघा. आणि इथे बघा मशीन झाली, अर्धा तास माझं काम पण करून झालं. आणि तुम्हाला ॲक्च्युली काही काही काम खूप सारं होतं बघा, काही काही कपडे वगैरे भरायचे राहिले होते. किती पण म्हणा खूप सारं सामान राहतं, असं मला वाटलंच नव्हतं की एवढं काही सामान होईल, कारण की मूव्ह अँड पॅकर्स म्हणून असतात ना, त्यांना ॲक्च्युली मुलांचे पप्पा म्हणत होते, पण मी म्हटलं कशाला तेवढे पैसे घालवायचेत, त्यापेक्षा आपण घरीच गाडीमध्ये थोडंसं सामान असेल तेवढंच आपण घेऊन जाऊया. पण खरं सांगते तेवढं थोडं सामान नसतंच, मेन म्हणजे खूप सारं सामान असतं, त्यामुळं माझी चूक झाली खरं तर. त्यानंतर बघा घरी आले, कपडे वगैरे वाळू घालायचे आणखी ठेवलेले आहेत तसेच ते घालणारच आहे, पुढे तुम्ही बघसालच. त्यानंतर बघा काहीतरी मस्तपैकी चहा आणि मुलांच्या बापांनी काहीतरी ते वेगळ्याच क्रीममध्ये ब्रेडचं स्टफिंग, म्हणजे स्टफिंग ब्रेडमध्ये क्रीमचं स्टफिंग असं काहीतरी होतं, जे आपली केकची क्रीम असते ना ते. तर आता इथे मी चहा वगैरे पिणार नाही आहे, मी चहा मी फ्रेश पिणार आहे, कारण की त्या तिघांना मी इथे चहा वगैरे बनवून देत आहे, कारण की ब्रेड आणि हे खातील ना त्यामुळे त्यासाठी. बघा किती पण बायकांचं कसं असतं बघा, बाहेर जावा कुठेही जावा, माझी इतकी धावपळ चालू आहे ना, मशीन बंद पडल्यामुळे तर आणखी जास्त हे होतं बघा, म्हणजे भांडी वगैरे धुवायला काहीच वाटत नाही आहे. पण आता सध्या तर बाई माझ्याकडे कशाचीच बाई नाही आहे, झाडून पुसून भांडी कपडे सगळं सगळं काही माझं आता सध्या घरीच करणं चालू आहे आणि त्यामुळे एकदम थकायला असं होतं. म्हणून मी काल खरं तर मुहीला जाऊन आले. काम तसंच आहे, मला माहिती आहे 8 दिवस तर लागणार आहेत सगळ्या गोष्टी करण्यासाठी, पण म्हटलं नाही, एक दिवस तरी आपण स्वतःला दिलाच पाहिजे, कारण एवढी धावपळ होते ना, त्यामुळे म्हटलं चला एक दिवस मुहीला जाऊया. आणि फ्रेंड पण खूप असं चल चल म्हणत होत्या म्हणून गेले. आणि ॲक्च्युली लिस्टमध्ये पण सगळ्यात शेवटी माझंच नाव होतं तिथे, कारण माझं हो नाही हो नाही खूप असं चाललेलं होतं, कारण एवढं काम आपल्या डोळ्यासमोर दिसतंय ना, आपण हिंडायला जाणं पण जरा अयोग्य वाटतं, म्हणून मी खरं टाळटाळ करत होते. पण नंतर माझी फ्रेंड म्हणली चल अगं जरा फ्रेश होशील तू, त्यामुळं म्हणलं जाऊ दे, म्हणलं जाऊन यावं. आणि त्यानंतर बघा किती पण त्या दिवशी मी खरं सांगते काहीच काम केलं नाही, लावायचं काम केलं नाही, काहीच नाही, फक्त मुहीला जाऊन आले आणि जे काही रुटीन आपलं घरचं असतं ना तेवढं फक्त काम केलेलं होतं. आता मस्तपैकी फ्रेश वाटण्यासाठी ते मी मस्तपैकी एनर्जी ड्रिंक बनवत आहे स्वतःसाठी. आणि इकडे बघा ॲक्वागार्डमध्ये ह्यामध्ये पाणी स्टोअर होत नाही, तर पाण्याचं इथं ठेवायचं कशाला म्हणलं, ते टीप वगैरे म्हणा, नंतर हांडा कळशी वगैरे मला नाही आवडत ते किचनमध्ये ठेवायला. आणि म्हणजे अगदी लग्न झाल्यापासून मी कधीच तसं ते किचनमध्ये माझ्या कधीच नसायचं ते हांडा कळशी कोणतं पाण्याचं स्टोरेजचं वगैरे पहिल्यापासून नसायचं, तर स्टीलच्या बॉटलमध्येच मी ते पाणी भरून ठेवलेलं आहे. त्यानंतर मस्त एनर्जी ड्रिंक बनवत आहे. खरं सांगते एनर्जी ड्रिंक पिल्यानंतर मला खूप फ्रेश वाटतं. मी दिवसातनं 3 ते 4 वेळा तर सहजच पिते, कारण मला ते काय माहीत मला प्रचंड आवडतं. आणि कोणाला हवं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे नेमकं काय आहे ते पण तुम्हाला शेअर करणार आहे. सोसायटी व्ह्यू दाखवते तुम्हाला.
अ फ्रेश एनर्जी ड्रिंक पिल्यानंतर बघा इथे कपडे वाळू घालत आहे, कारण की लगेच कपडे वाळू घालायला घेतलं नाही मी खरं तर. आणि कारण की थोडंसं फ्रेश व्हावं म्हणलं आणि त्यानंतरच कपडे वाळू घालावं. आणि मस्तपैकी तुम्हाला बाहेरचं वातावरण पण दाखवलेलं आहे, संध्याकाळचं वातावरण दाखवलेलं आहे आमच्या सोसायटीमधलं. आणि खरं सांगते, ह्या सोसायटीमध्ये मला खूप आवडतं. म्हणजे मी राहत होते ना, नवीन लग्न झाल्यापासून माझ्या संसाराला इथूनच सुरुवात झालेली आहे बघा. एक वर्ष मी सासूबाईंकडे राहिले, त्यानंतर इकडेच मी आलेले होते आणि त्यानंतर मग माझे दोन्ही पिल्ले इथेच झालेले आहेत बघा. निमिष मला वाटतं 1.5 वर्षाचा असताना आम्ही तिकडे विवा हॉलमार्कला शिफ्ट झालो, पण तिथल्यापेक्षा इथे जास्त वातावरण खूप भारी वाटतं. माहीत नाही कशाने, पण एकदम मस्त असं वाटतं. छोटंही घर असू द्या, पण एकदम छान असं वाटतं बघा. आणि बाल्कनी वगैरे इथे एकच आहे. आणि होम टूर करणार आहे सोसायटीचं, पूर्ण सोसायटीमध्ये आमच्या काय काय फॅसिलिटीज आहेत ते पण तुम्हाला शेअर करणार आहे. खूप छान छान आहे ही सोसायटी आणि खूप काही बघायला भेटणार आहे. नवीन कोणी असेल तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बघायला भेटेल ना ह्यासाठी. तर बघा आता इथे कपडे वगैरे वाळू घालून झालेले आहेत माझे. आणि तुम्ही हे बघा अशा पद्धतीने कपड्याचं स्टँड. व्हाईट शर्ट का घातलं नवीन? बसून खा ना. तर बघा छोट्याशा बाल्कनीमध्ये अशा पद्धतीने कपडे वाळू घातलेले आहेत. फ्रेंड्स आलेत का खाली घरी?
नाही. छान.
आणखी मुलं संध्याकाळी येतात. किती वाजले आता तरी? 5 वाजले असतील, 5 सव्वा 5.
6 वाजायला आले.
6 वाजता असे येतात पोरं ना जास्त. मस्त झालं बघ एकदम वातावरण, हे बघ मस्त. कसा खातोय बघा. काय खातोस रे? काय खातोस? पडेल चिमटे आणायचे ते आता कपडे वाळू घातलेत असे. होय, काय खातोयस?
चहा.
चहा खातात का?
नाही.
मग
बोलतात.
चहा?
आपण ब्रेड खाल्ला. मग चहा पितो.
बसून पी ना इथं टेबलवर.
हो.
चला आवरते, काम करते.